Example three, what value will replace the question mark in the following equation? आता इथे इक्वेशन दिलेले आहे आपल्याला चार पूर्णांक एक छेद दोन अधिक तीन पूर्णांक एक छेद सहा अधिक क्वेश्चन मार्क अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन बरोबर तेरा पूर्णांक दोन छेद पाच. तर इथे आपल्याला क्वेश्चन मार्क आहे, तिथे कोणती व्हॅल्यू आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं. आता क्वेश्चन मार्क इक्वल टू आपण एक्स घेऊ आणि इक्वेशन हे सॉल्व्ह करू आपण. Plus x plus thirteen upon two upon five. आता हा जो नंबर आहे चार पूर्णांक एक छेद दोन म्हणजे इथं हा होल नंबर आहे आणि हा जो नंबर आहे हा आहे म्हणजे हा नॅचरल नंबर आहे आणि हा फ्रॅक्शनल पार्ट आहे. तर ह्या नंबरला आपण काय म्हणतो, मिक्स नंबर असं म्हणतो, मिक्स नंबर. तर ह्याचा आपल्याला फ्रॅक्शनमध्ये त्याचं रूपांतर करायचं, कन्वर्ट करायचं फ्रॅक्शनमध्ये. आता फोर वन अपॉन टू म्हणजेच काय, तर four in four plus one upon two म्हणजेच eight plus one upon two means nine upon two. किंवा दुसऱ्या पद्धतीने आपल्याला हा नंबर कसा सॉल्व करता येईल, four into two plus one, four into two nine eight, eight plus one eight, eight plus one divided by two means nine upon two. तर कोणत्याही पद्धतीने आपण हा नंबर याप्रमाणे आपल्याला लिहायचा आहे, फ्रॅक्शनमध्ये लिहायचा आहे. फ्रॅक्शनमध्ये न्यूमरेटर आहे आणि डिनॉमिनेटर आहे आणि मिक्स नंबरमध्ये मात्र इथे नम काउंटिंग नंबर आहे आणि इकडे फ्रॅक्शन आहे. ह्या दोन्हींचा मिळून हा नंबर तयार होतो, याला आपण मिक्स नंबर म्हणतो. ह्याच्या आधी आपल्याला रूपांतर फ्रॅक्शनमध्ये करून घ्यायचं. तर आपण हे तोंडीसुद्धा करू शकतो. चार गुणिले दोन किंवा दोन गुणिले चार अधिक एक, चार दोन्ही आठ अधिक एक नऊ छेद दोन अधिक साहित्रिक अठरा अधिक एक एकोणीस छेद सहा अधिक एक्स अधिक तीन गुणिले दोन अधिक सात, तीन गुणिले दोन सहा, सहा अधिक एक सात अधिक सात भागिले तीन, तेरा पाची तेरा पाची पासष्ट आणि पासष्ट आणि दोन सदुसष्ट अधिक पाच. हे सगळे नंबर आपण जे फ्रॅक्शन्समध्ये त्याचं रूपांतर करून घेतलेले आहे, कारण आपल्याला पुढे सॉल्व करायला सोपं जाईल. Therefore, therefore x equal to sixty seven upon five minus, आता हे सगळ्या टर्म्स आपल्याला आर एच एस साईडला न्यायचे आहेत, हे सगळे जे फ्रॅक्शन्स आहेत तिकडे न्यायचे आहेत, हे सगळे प्लस प्लस आहे तर तिकडे जाऊन ते मायनस होणार आहेत. एकाच कंसात आपण घेऊ, ते एका ब्रॅकेटमध्ये घेऊ. आता हे सॉल्व करायचं, हे एक्सप्रेशन आपल्याला सॉल्व करायचं. इथे ब्रॅकेट आहे तर ब्रॅकेटमध्ये ॲडिशन आहे, तर आधी आपण ब्रॅकेट सॉल्व करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण इथे सबट्रॅक्शन करायचे, नंतर वजाबाकी करायची. आता हे सॉल्व करायचे, अपूर्णांकाची बेरीज, ॲडिशन ऑफ फ्रॅक्शन्स. तर इथे डिनॉमिनेटरला टू, सिक्स आणि थ्री आहे, ह्याचा एल सी एम काय येणार आहे, तर ह्याचा एल सी एम सिक्स घेऊ आपण. सिक्स थ्री टू जा सिक्स, थ्री सिक्स वन जा सिक्स, टू थ्री जा six, nine into three twenty seven plus nineteen into one nineteen plus seven into two fourteen आता ह्या सगळ्याची बेरीज करायची आहे. सात अधिक नऊ सोळा, सोळा आणि चार, सोळा आणि चार वीस, हातचे आले दोन, दोन आणि एक तीन, चार, पाच, सहा भागिले सहा भागिले सहा म्हणजेच म्हणजेच दहा येणार आहे, दहा. तर आता ही स्टेप आपण लिहून काढू आधी. Therefore x equal to sixty-seven minus five minus, take L C M of the denominator, that is six, then two three za six, six one za six, uh, three two za six, nine into three, uh, twenty-seven, twenty-seven plus nineteen into one nineteen plus seven into two fourteen. X equal to sixty-seven divided by five minus, uh, sixteen upon six means sixty-seven upon five minus ten. तर ह्याच्यासाठी आपल्याला परत काय करावं लागेल, इथे वन धरायचा आहे डिनॉमिनेटरला, एल सी एम घ्यायचा आहे, फाईव्ह आणि वनचा L C M five, five one जा फाईव्ह, वन फाईव्ह जा five, sixty seven into one means sixty seven minus ten into five fifty, seventeen upon five, seventeen upon five. तर आता हे ॲन्सर आले फ्रॅक्शनमध्ये, पण आपल्याला ह्या स्वरूपात ॲन्सर काढायचं मिक्स नंबरमध्ये. त्यासाठी काय करायचं आहे, सतराला पाचने भाग दिला, पाच तरी पंधरा आणि बाकी उरली दोन, म्हणजे तीन पूर्णांक दोन छेद पाच. हा फ्रॅक्शनल पार्ट आहे, हा काउंटिंग पार्ट आहे, नॅचरल किंवा होल नंबर. सतरा छेद पाच हेच आपण कसे लिहिणार, तीन पूर्णांक दोन छेद पाच, ही बाकी आहे, दोन आलेली बाकी आहे, दोन भागिले पाच. तर याप्रमाणे हा नंबर लिहिला आपण. ह्याचं आपण रूपांतर मिक्स नंबरमध्ये केले. Therefore answer is x equal to x equal to three two upon five, or here we write hence missing number म्हणू शकतो, missing fraction, missing mixed fraction equal to three two upon five.